बेसल डोसमध्ये झिंक टाकण्याचं कारण काय की बाबा झिंकची डिफिशियन्सीसुद्धा कमी होत जाते. म्हणजे काळ्या मातीमध्ये काय होतं जनरली, ज्याला आपण कॅल्शियम कार्बोनेटमुळे काळा कलर होतो, त्या कॅल्शियम कार्बोनेट काय करतं की झिंकची डिफिशियन्सी, झिंकची जी अवेलेबिलिटी असती जमिनीतली किंवा पिकातली, ते रिड्यूस करायचं काम करतं. तर त्यामुळे आपण ते अगोदरपासून जर दिलं तर त्याची कमतरता भासणार नाही. झिंकमुळे का झिंकची कमतरता असेल तुमची उगवण क्षमतेमध्ये सुद्धा पिकाच्या जे आपण जे सीड लावणार आहोत, जे बी लावणार आहोत, त्याच्या उगवण क्षमतेमध्ये सुद्धा परिणाम होतो. त्यामुळे बोरान किंवा झिंक याचे खूप जर्मिनेशन्समध्ये खूप मोलाचं कार्य असतं, तो एक आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे याच्या या आपल्या कॉम्बी किटमध्ये सगळ्या सर्व प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्सचे घटक आहेत जे की आपल्या पिकाला आवश्यक असतात. त्याच्यामुळे काय होणार की अति उष्णता किंवा दुष्काळ किंवा क्षारता असे जे प्रॉब्लेम्स असतात सॉईलमध्ये ते सहन करण्याची क्षमता पिकामध्ये पिकामध्ये येते. याचे जे प्रमाण आहे, कॉम्बी किटचं जे प्रमाण आहे, कॉम्बी किटचं प्रमाण त्रेपन्न किलो प्रति एकर आपण बेसल डोसमध्ये टाकायचं आहे.